नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज 28 सप्टेंबर. रसिक हो, 28 सप्टेंबर या तारखेचा नुसता उच्चार जरी केला ना तरी आपण सहजच म्हणतो आज स्वरसम्राज्ञी लता दीदींचा वाढदिवस. आपल्या कानामनात त्यांनीच गायलेली कितीतरी चित्रपटगीतं वाजू लागतात, हो ना? तुमको हमारी उमर लग जाए हे गाणं तर हमखासच.
तुम्हें और क्या दूं मैं दिल के सिवाय, तुमको हमारी उम्र लग जाए, तुमको हमारी उम्र लग जाए, तुम्हें और क्या दूं मैं दिल के सिवाय, तुमको हमारी उम्र लग जाए, तुमको हमारी उम्र लग जाए.
आता असं वाटतं आपलं आयुष्य दीदींना देता आलं असतं तर, पण नाही हो, नियतीनं जे ठरवलेलं असतं तेच होणार. तरीही लता दीदींचा आज वाढदिवस त्यांच्या स्मृती जागवून त्यांच्या अलौकिक स्वरांनी अजरामर केलेली गाणी ऐकून साजरा करूया.
बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
वटवृक्षाच्या सावलीत चिमुकल्या झाडांची वाढ खुंटते असं म्हणतात, पण मंगेशकरांच्या वडाखाली अनेक मोगरे फुलले, अनेक चाफे बहरले, अनेक मोर नाचले असं आशाताईंनी आपल्या एका मनोगतात म्हटलंय. खरंच हो, आशाताईंनी म्हटल्याप्रमाणे ही सगळी फुलं अर्थात माई मंगेशकर आणि दीनानाथ मंगेशकर यांच्या पोटी जन्माला आलेली स्वरसुगंधाचं वरदान लाभलेली ही मुलं, त्यातील शुभ्रधवल असा स्वरसुगंधात न्हालेला मोगरा म्हणजे लता मंगेशकर. 28 सप्टेंबर 1929 या दिवशी या पृथ्वीतलावर हा मोगरा फुलला. ज्ञानेश्वर माऊलींचा भक्तीचा मोगरा जसा सतत बहरणारा होता ना, अगदी तसाच लता मंगेशकर यांच्या रूपात आपण अनुभवलेला, आपल्या हृदयात सदैव दरवळणारा हा अलौकिक स्वरमोगरा आज ऐकूया.
मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.